नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. खरं तर एकीकडे आरोपी सापडेनात आणि दुसरीकडे मात्र ताब्यात असलेला आरोपी त्यांच्याच हातून पळून जातोय. पोलिसांची ही नेमकी दोन ध्रुवाची टोकं का पाहायला मिळतायत तेच कळत नाहीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला फरार आरोपी कृष्णा आंधळे 183 दिवस झाले पण अजूनही पोलिसांच्या हाती लागेना. आणि इकडे पोलिसांच्या हाती लागलेलाच, एकेकाळी पोलीस असलेलाच, पण आता सध्या आरोपी असलेला मात्र पोलिसांच्याच हातावर तुरी देऊन पळून जातोय. नेमकं चाललंय तरी काय MAHARASHTRA मध्ये? एक तर मुळात या आरोपींना शोधून काढताना अनेक पथकं MAHARASHTRA परराज्यात पाठवावी लागतात, त्यात खर्च, डिझेल, खाणं पिणं या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. वेळ प्रसंगी आरोपीला विमानानं आणावं लागतं. हे एवढं सगळं खर्च पाणी होत असताना जो ऑलरेडी ताब्यात आहे, जो एका गंभीर गुन्ह्यात ताब्यात आहे, अशा आरोपीवर दोन जणांनी त्या ठिकाणी पाळत ठेवलीये, देखरेख ठेवलीये, तरी देखील त्यांच्या हातून आरोपी निसटतोय. आता हे सगळं घडल्यानंतर MAHARASHTRA त खरं तर कुणाचंच कुणाकडे लक्ष आहे का नाही हा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालाय. खरं तर मी आजचं लाईव्ह याच विषयावर करणार आहे. एकेकाळचा सहाय्यक पोलीस निरीक्षक, नंतर त्यानं DYSP या पदावर कार्यरत असलेल्याच पोलीस अधिकाऱ्यावर गोळीबार केला, एका महिलेवर अत्याचार केला, फिर्याद दाखल करू नये म्हणून तिला धमकावलं, अशा गुन्ह्यात अटक झालेला हा बडतर्फ पोलीस अधिकारी न्यायालयीन कोठडीत गेला, नंतर उपचारासाठी रुग्णालयात गेला आणि पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटला सुद्धा. हे नेमकं कुठं घडलं, हा आरोपी कोण? अर्थात आजचं लाईव्हच आहे. On Duty पोलिसांना चकवा, बडतर्फ पोलीस अधिकाऱ्यानं हॉस्पिटलमधूनच ठोकली धूम. हे आता कुठं घडलं? हे घडलं अहिल्यानगर, म्हणजे पूर्वीचं अहमदनगर, Ahilyanagar सिव्हिल हॉस्पिटल. या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या आरोपीला त्या ठिकाणी मूत्राशयाचा आजार असल्यानं उपचारासाठी आणण्यात आलं. आता मुळातच या हॉस्पिटलमध्ये एकतर त्या ठिकाणी कोठडी आहेच, पण याला सर्जिकल वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि त्याच वेळी मिळालेल्या संधीचा फायदा या आरोपीनं घेतला आणि तिथून धूम ठोकली. अख्खी अहिल्यानगरची पोलीस यंत्रणा आता त्याच्या तपासासाठी फिरतीये. मुळात हा आरोपी कोण? एकतर खुनाच्या प्रयत्नासह गंभीर गुन्ह्यातील आरोपी जो अहिल्यानगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधून पळाला. आता यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. पोलीस यंत्रणेत तर काय बोलायलाच नको. विशेष म्हणजे हा आरोपी दुसरा तिसरा कोणी नाहीये, हा बडतर्फ पोलीस अधिकारी आहे. यापूर्वी तो पुणे पोलीस दलात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत होता. आता त्याच्या देखरेखीसाठी हॉस्पिटलमध्ये 2 पोलीस कर्मचारी ठेवण्यात आले होते, हेड कॉन्स्टेबल. आता त्यांनाच या पठ्ठ्यानं चकवा दिला, त्यामुळे हा तर पळून गेला आणि हे 2 On Duty असलेले पोलीस कर्मचारी मात्र कामाला लावून गेला. यामुळं त्यांना सस्पेंड करण्यात आलं. आता हा आरोपी कोण, त्याला कोणत्या गुन्ह्यात अटक झाली होती आणि त्यानं पोलिसांना कसा दिला गुंगारा? 10 जून रोजी म्हणजेच काल मंगळवारी अगदी दिवसाढवळ्या 11:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. आणि या अहिल्यानगर सिव्हिल हॉस्पिटलमधून धूम ठोकणाऱ्या आरोपीचं नाव आहे सुनील लक्ष्मण लोखंडे. हा मुळातला पुण्यातल्या वानवडीचा रहिवासी, तिथल्या शिवानंद गार्डन हाऊसिंग सोसायटीमध्ये तो राहतो. झालं असं की हा सुनील लोखंडे सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. त्याला मूत्राशयाचा आजार आहे, त्यामुळे 2 जून पासून तो अहिल्यानगरच्या त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. वॉर्ड क्रमांक 6 मध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहे. रुग्णालयात त्याच्यावर देखरेख ठेवण्यासाठी 2 पोलीस कर्मचारी नेमण्यात आले. पोलीस मुख्यालयातील police head constable Yogesh Yashwant Daije आणि संजू वाघमारे. आता या 2 पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली तरी देखील का असं घडलं, ऐकूया. जिल्हा रुग्णालयात एकतर स्वतंत्र कोठडी आहे, पण त्याला वैद्यकीय तपासणीसाठी सर्जिकल वॉर्डमध्ये नेण्यात आलं होतं. काल मंगळवार, अर्थात नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये रेलचेल. सकाळी 9 वाजता हेड कॉन्स्टेबल संजू वाघमारे रुग्णालयात ड्युटीसाठी हजर झाले आणि लोखंडेच्या वॉर्ड बाहेर थांबून, त्याच्या वॉर्ड जो त्याला नेमून दिलेला सर्जिकल वॉर्ड, त्याच्या बाहेर थांबून पहारा द्यायला त्यांनी सुरुवात केली.
2 तासांनी म्हणजे 11च्या सुमारास हा लोखंडे बाथरूमसाठी गेला आणि त्याच वेळी त्यांना आपल्या हातातल्या बेड्या काढल्या आणि रुग्णालयातून धूम ठोकली. आता हातात असलेल्या बेड्या काढल्या कशा काय गेल्या? का त्याच्याकडे काय डुप्लिकेट चावी होती का? ती चावी त्याला कुठून मिळाली? त्यानं बेड्या हातातल्या काढल्या कशा? आता हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोच. त्यानंतर लोखंडे पळून गेला हे त्याच्या लक्षात आलं. बाथरूम मधून बाहेरच आहे ना पट्ट्या. मग मात्र या संजू वाघमारेंनी आपल्यासोबत जे दुसरे दायजे म्हणून हेड कॉन्स्टेबल आहेत त्यांना तात्काळ माहिती दिली. मग दोघांनी मिळून अख्खा हॉस्पिटलचा परिसर पिंजून काढला, पण तो काय हाती लागला नाही. शेवटी 112 या आपत्कालीन क्रमांकावर संपर्क साधून सुनील लोखंडे पळून गेल्याची माहिती या दोघांनी पोलिसांना दिली आणि अहिल्यानगर पोलीस यंत्रणेत एकच खळबळ उडाली. आता लोखंडे पळून गेल्यानं त्याच्या बंदोबस्तासाठी नेमण्यात आलेले 2 पोलीस कर्मचारी मात्र कामाला लागले. या प्रकरणी कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आणि police head constable Sanju Kisan Waghmare आणि योगेश यशवंत दायजे यांना काल संध्याकाळी तात्काळ निलंबित करण्यात आलं. या दोन्ही कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचं या ठिकाणी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलं. तिथल्या तोफखाना पोलीस ठाण्यात या घटनेबाबत आता त्या लोखंडेवर गुन्हा दाखल झाला. सुनील लोखंडे याच्या शोधासाठी आता विविध ठिकाणी पथकं देखील रवाना झाली आहेत अशी माहिती घारगे यांनी दिली आहे. खरं तर आता हा आरोपी सुनील लोखंडे नेमका आहे तरी कोण आणि याच्यावर कोणते आरोप होते? हा मुळात पुण्यातल्या वानवडीचा रहिवासी. हा पुणे पोलीस दलात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत होता. 2021 मध्ये त्याच्या विरुद्ध एका महिलेनं अत्याचाराची तक्रार दाखल केली. आता त्यानुसार राहुरी पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. राहुरी बोलल्यानंतर नगर जिल्ह्यात म्हणजेच अहिल्यानगरमध्ये आलं. आता या गुन्ह्याच्या तपासात पीडित महिलेला जबाब देणं कामी आहे अर्थात, पण तिने जबाब देण्यापूर्वीच यानं तिचं घरच गाठलं. कधी? 7 ऑक्टोबर 2021 ला हा तिच्या घरी गेला. त्याच्याकडील त्यांनी रिव्हॉल्वर जी त्याच्याकडे होती, अर्थात तो त्या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक होता, त्यामुळे त्यांनी रिव्हॉल्वरचा धाक दाखवला, दहशत निर्माण केली आणि तिच्यासह काही घरातले जे होते त्यांना त्यांनी ओलीस पण ठेवलं.
आता ही माहिती श्रीरामपूरचे तत्कालीन पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांना कळाली. मग त्यांनी काय केलं, तातडीनं स्थानिक गुन्हे शाखेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक अनिल कटके आणि पथकातले काही कर्मचारी सोबत घेतले आणि घटनास्थळी धाव ठोकली. आता त्यावेळी लोखंडे यानं हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पोलिसांनच पोलिसांवर गोळीबाराचा प्रयत्न केला. पोलीस पथक पीडितेच्या घरी पोहोचून तिच्या मुलांना त्यांनी सुरक्षित बाहेर काढत असतानाच DYSP Mitke आणि लोखंडे यांच्यात झटापट झाली. त्याचवेळी लोखंडे यानं गोळी देखील झाडली, पण सुदैवानं उपअधीक्षक मिटके यांनी ती चुकवली. या घटनेसंदर्भात राहुरी पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे आधीचा अत्याचाराचा गुन्हा, नंतर त्या महिलेला घरी जाऊन रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून तिला धमकावणं हा दुसरा गुन्हा, नंतर तिच्यासह मुलांना ओलीस ठेवणं हा तिसरा गुन्हा, नंतर पोलीस उपअधीक्षकावर गोळी झाडण्याचा प्रयत्न करणं म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न करणं हा चौथा गुन्हा. आता एवढे गुन्हे दाखल झाल्यानंतर या पोलीस दलातूनच बडतर्फ करण्यात आलं. त्यानंतर त्याला अटक झाली आणि सध्या तो न्यायालयीन कोठडीत होता. गेल्या 6 दिवसांपासून तो या अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात उपचार घेत होता आणि तिथूनच त्यानं पळ काढला. आता सुनील लोखंडे यानं यापूर्वी केलेले गुन्हे आणि आता त्याच्यावर दाखल झालेला हा 5वा पलायनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर याला पकडणं आता पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलंय. कारण तो पळून गेल्यानं आणि आधीच एकतर त्याचा हा सगळा गुन्ह्यांचा प्रकार पाहता स्थानिक नागरिकांमध्ये देखील घबराट पसरली. त्यामुळे पोलीस यंत्रणा आता तांत्रिक माहिती आणि इतर साधनांचा वापर करून त्याचा माग काढण्याचा प्रयत्न करते. एकंदरीत काय, एकतर आरोपी सापडता सापडेना आणि सापडले तर त्यांना सांभाळता पण येईना, अशी परिस्थिती आजच्या पोलिसांची झाली आहे. तिकडे वाल्मिक कराड त्याला न्यायालयीन पोलीस तिकडे तुरुंगात असताना मिळणारी स्पेशल ट्रीटमेंट, इकडे कृष्णा आंधळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी 8व्या क्रमांकाचा तो सापडता सापडेना, 6 महिने होऊन गेले. आणि इकडे ऑलरेडी गंभीर गुन्ह्यातला आरोपी एकेकाळचा पोलीस ज्यानं पोलीस अधिकाऱ्यावरच गोळी झाडण्याचा प्रयत्न केला तो पकडला गेलाय, तरी देखील त्याला पकडून ठेवता येईना. आता या सगळ्या यंत्रणावर खरं म्हणजे गृह विभागानं, गृह खात्यानं, विशेषतः ज्यांच्याकडे गृहमंत्री पद आहे ते म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी बारकाईनं लक्ष द्यायला पाहिजे की हा न्यायालयीन कोठडीत असताना रुग्णालयात उपचार घेत असताना स्वतःच्या हातातल्या बेड्या काढून दोन प्रत्यक्षात पोलीस त्या ठिकाणी त्याच्या बंदोबस्तासाठी तैनात असताना पळून जातोच कसा? का त्याला कोणाची मदत होती? का हे सगळं आधी नियोजक ठरलं होतं आणि या दोन पोलिसांवर हलगर्जीपणाचा ठपका ठेवून जे काही त्यांना निलंबित करण्यात आलं त्यांची चौकशी या बाबतीत होणार का? नेमकं काय होणार? खरं तर sunil_lokhande हा गंभीर गुन्ह्यातला आरोपी आहे. एकेकाळचा पोलीस तरी देखील हा गुन्हेच करत सुटला आणि आता देखील त्यांनी पुढचा एक गुन्हा केला, तो म्हणजे प्रत्यक्ष पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटण्याचा. त्यामुळे या प्रकरणाचा विचार करता खरं तर आता पुन्हा एकदा त्याला तात्काळ अटक करून तातडीनं त्याची चौकशी होऊन या प्रकरणात त्याला पळून जाण्यात कुणी मदत केली हे समोर येणं आवश्यक आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.